महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळे संचलित ज रा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय बाळे येथे स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी तुळशीदास दादा जाधव यांच्या जयंतीनिमित्त वार्षिक क्रीडा सप्ताह उद्घाटन संपन्न झाले. या क्रीडा सप्ताहासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सचिन भैया ठोकळ, प्रमुख उपस्थिती म्हणून शिल्पाताई ठोकळ, सचिव महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळे, संचालक किशोर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन समारंभ संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे नरेंद्र पवार यांनी शाळेच्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल प्रशंसा केली व पुढील काळात खेळाडूंसाठी व शाळेसाठी जे काही लागेल ते देण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी अध्यक्ष सचिन भैया म्हणाले, खेळाडूंनी मैदानावर सतत खेळले पाहिजे. खेळामुळे आपली सांघिक भावना वाढते, मन प्रसन्न राहते व बुद्धी तल्लख बनते. दिवसभर माणूस उत्साही राहतो, त्यासाठी खेळणे आवश्यक आहे. अशी अनेक उदाहरणे देऊन त्यांनी मुलांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी प्रशालेचे प्राचार्य मोहनराव घोडके उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना ज्येष्ठ शिक्षक मधुकर मुळे यांनी केली. क्रीडा शिक्षक निवृत्ती दळवी यांनी सूत्रसंचालन केले, तर क्रीडा शिक्षक गुरव यांनी आभार मानले. याप्रसंगी इंदिरा प्रशालेचे मुख्याध्यापक मोरे सर, राजू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आतकरे सर, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.